भोरमध्ये राजकीय वातावरण चांगलंच तापलंय, प्रचाराची देखील रंगत वाढली आहे. महायुतीतील दोन घटक पक्ष असलेले भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यातच भोरमध्ये सरळ सरळ सामना पाहायला मिळतोय. यातच दोनही आमदार म्हणजेच माजी आमदार संग्राम थोपटे आणि विद्यमान आमदार Shankar Mandekar हे दोघंही मैदानात उतरण्यामुळं भोर नगर परिषदेची निवडणूक आता रंगतदार झाली आहे, चुरशीची झाली आहे. नमस्कार, न्यूज अनकटची टीम सध्या भोरमध्ये आहे आणि भोरचे आमदार Shankar Mandekar आज आपल्यासोबत आहेत. त्यांच्यासोबतचे नगरसेवक पदाचे आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आज आपल्यासोबत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, तुम्ही आमदार म्हणून भोरचे आमदार म्हणून जनतेनं निवडून दिले, एकंदरीतच मुद्दे काय आहेत आणि प्रचाराची दिशा कशी सुरू आहे आणि कोणत्या मुद्द्यांवर ही निवडणूक लढवत आहात?
खरं तर एक वर्षभरापूर्वी आम्हाला या भोर राजगड मुळशी जनतेने या जनतेची सेवा करण्याची संधी दिली आणि आमचे नेते, पक्षाचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना भोर शहरामध्ये वर्षभराच्या कार्यकालामध्ये आम्ही जवळजवळ 42 कोटी रुपये निधी आणण्याचं या ठिकाणी काम केलेलं आहे. कारण की यापूर्वी वेगळ्या लोकांची सत्ता या ठिकाणी सत्ता होती, गेली अनेक वर्ष सत्ता होती, परंतु आम्ही आमदार झाल्यानंतर भोर शहरात लक्ष घालण्याचं ठरवलं आणि दादांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही अंतर्गत रस्ते असन, समाज मंदिर असन, सभा मंडप असन, वेगवेगळ्या समाजाचे काही विकास कामं असन, गटरचे काम, ड्रेनेजचे कामं असन, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, असे वेगवेगळ्या शाळा आहे, हा हायस्कूल त्या कॉर्पोरेशनची ही शाळेच्या जुन्या इमारती होत्या. गेले अनेक दिवस शॉपिंग मॉल या ठिकाणी चालू केलं होते, बाहेर धोत पडलं होतं, त्यालाही मोठा निधी दिला, ते चालू करतो आम्ही, जेणेकरून या भागातील व्यावसायिकांना स्वतःचं चांगलं व्यासपीठ त्या ठिकाणी तयार होणार आहे. या व्यतिरिक्त दलित वस्तीतले काही कामं असेल, असे अनेक विकास कामं जवळजवळ आम्ही 42 कोटी रुपये या ठिकाणी त्याला DPDCतनं आणि राज्य शासनाकडनं या ठिकाणी आणलेले आहेत.
विरोधक सुद्धा जोरदार प्रचारात उतरले, रणधुमाळी सुरू आहे सगळीकडे, तर काय कसं आव्हान असतील आणि कसा सामना करताय किंवा कसं तुम्ही त्यांना एक शड्डू ठोकलेला आहे त्यांच्या विरोधात?
खरं तर आता इलेक्शन म्हणलं की जो त्याच्या पद्धतीने काम करत असतो, परंतु गेली अनेक वर्षे त्यांची सत्ता होती. आज पण शहरात लोकांना पाणी, स्वच्छ पाणी तर मिळतच नाही, पण ते आहे ते पण व्यवस्थित मिळत नाही. गेली माझ्या माहितीवर त्यांनीच सांगितलं 78 का काहीतरी साली रावळदादांच्या अध्यक्ष ते असताना ही पाणी योजना झाली. त्यानंतर कधी या पाणी योजनेचं विस्तारीकरण झालं नाही किंवा कधीही त्यांनी ती त्यांच्या डोक्यात ती कल्पना आली नाही. परंतु आम्ही या ठिकाणी निवडून आल्यानंतर आज माझी फाईल राज्य शासनाकडे DPR होऊन तयार आहे. पाण्याचा कोठा आम्ही मंजूर करून घेतलेला आहे. भविष्यकाळात म्हणजे थोड्याच दिवसात आपण एक मोठी पाणी योजना या ठिकाणी करून शहराला 24 तास मुबलक आणि स्वच्छ पाणी देण्याचं काम या ठिकाणी आम्ही करतोय. त्याचबद्दल सांडपाण्याचे अनेक प्रश्न आहेत, ते पण STPचं जे प्लॅन्ट आहे तोही मोठ्या पद्धतीवर प्रमाणावर आम्ही या ठिकाणी उभा करण्याचं ठरवलेलं आहे आणि ते थोड्याच त्याला आचारसंहिता संपल्यानंतर मान्यता मिळेल.
अशी अनेक विकास कामं आहेत जे त्यांनी करायला पाहिजे होती, परंतु केली नाही. आज भोर शहरातले पाहिले अंतर्गत रस्ते बघा, सगळं ट्रॅफिक जाम आहे, व्यावसायिकांना कुठली संधी नाही, कुठलं इंडस्ट्रियल एरिया या ठिकाणी नाही. कारण आमचा महत्त्वाचा मुद्दा भोर शहरातला किंवा भोर ग्रामीणचा सुद्धा निगडीत येतो, तो म्हणजे भोर MIDC. गेले अनेक वर्षे सत्तेत असताना सुद्धा त्यांना ती करता आली नाही. त्यावेळेस काही कारणं सांगत होते, परंतु हे एवढे मोठे नेते होते, त्यांना एवढी मोठी जबाबदारीची पदं होती, यांना मुख्य पंतप्रधानापासून तर खालपर्यंत, खाली आमदारापर्यंत सगळीच लोकं मानत होते, ओळखत होते. परंतु ही मानसिकता त्यांनी कधी ठेवली नाही. त्यांच्या काळातले नेते बघा, पवारसाहेब त्यांच्या काळातले म्हणजे सर्वच मोठे नेते, ज्यांनी त्यांनी स्वतःचा भाग फुल डेव्हलप केलेला आहे. MIDC आणली, उद्योगधंदे आणले. MIDC आणल्यामुळं तिथल्या लोकांना उद्योग व्यवसायाच्या चालना मिळाल्या, शेतीचे अनेक प्रश्न सोडवले. परंतु आज आपली धरणंसुद्धा उशाला आहे आपल्या, परंतु आज पण आपल्या भोर ग्रामीणचा जर विचार केला तर काही ठिकाणी उन्हाळ्यात पाणी नसतं, उन्हाळ्यात नाही, डिसेंबर जानेवारीमध्येच पाण्याची अडचण येते, पिण्याच्या पाण्यापासून अडचणी, ही मोठी शोकांतिका आहे. खरं तर यावर आम्ही काम करतोय आणि भविष्यकाळात या ठिकाणी पोटचाऱ्याचे प्रश्न असतात, कॅनलचे प्रश्न आहेत, शेतीच्या पाण्याचे प्रश्न आहेत, काही उपसा सिंचन योजना आहेत, त्या मार्गी लावण्याचं काम करून आम्ही या ठिकाणी भोर MIDC आणण्याचं काम करतोय. आम्ही शब्द दिला होता की ह्या भागात जर दादांनी शब्द दिला होता की माझ्या विचाराचा आमदार निवडून आला तर मी 5,000 कोटी रुपये या मतदारसंघाला देईन. माझा मतदारसंघ भोर राजगड मुळशी 3 तालुक्याचा आहे. दादांनी वर्षभराच्या कार्यकालामध्येच जवळजवळ 2100 ते 2200 कोटी रुपयाचे काम या ठिकाणी कामं दिलेली आहे. अजून बराच काळ जायचा आहे आणि अजून पण बजेट चांगलं पाहिजे तसं आम्हाला मिळालं नाही, परंतु थोड्या जरी चांगले कामं होऊन त्यावेळेस दादांनी शब्द दिला की आपण भोर MIDC चालूच करू. त्या दृष्टिकोनातून आमची मिटिंग पण झाली आणि शेतकऱ्यांची मानसिकता आम्ही तयार करतोय. परंतु शोकांतिका अशी आहे, मधल्या काळात आमची कलेक्टर साहेबाकडे मिटिंग झाली आणि त्यावेळेस बरेचसे शेतकऱ्यांची मानसिकता आहे आपल्याला जागा द्यायची, MIDC आणायची. शेवट MIDC येत असताना शेतकऱ्यांना त्यांच्या जागेचा मोबदला योग्य मिळाला पाहिजे ह्या मताचा मी पण आहे. कुठलेही शासकीय काम होत असताना शेतकऱ्यांचं नुकसान झालं नाही पाहिजे. ज्याची जागा रोड रस्त्यात जाऊ द्या किंवा कुठल्याही शासकीय प्रकल्पाला जाऊ द्या, त्याचा मोबदला त्याला चांगल्या पद्धतीने मिळाला पाहिजे. परंतु त्यादिवशी मिटिंग झाली, ह्यांचेच काही शेतकरी आले आणि म्हणले आम्हाला जागा द्यायची नाही. परंतु पाहिलं तर जी शेतकरी बोलतात आम्हाला जागा द्यायची नाही, ही त्यांची वैयक्तिक मानसिकता नाही आहे. त्यांचाही कळतंय की आपण काय रेटने जागा देतोय आणि आपल्याला काय फायदा होणार आहे, किंवा ही इंडस्ट्री आली तर भोर शहराचंच नाही तर भोर तालुक्याचं भविष्य अनेक युवकांचं त्याच्यावर आयुष्य अवलंबून आहे. अनेक युवक या ठिकाणी पाहतोय, ग्रामीण भागामध्ये मुलं येतात, शेतकरी कुटुंबातील मुलं आईवडील पोटाला चिमटा घेऊन मुलांच्या शिक्षणावर खर्च करतात आणि शिक्षणावर खर्च केल्यानंतर ज्यावेळेस तो शिकतो त्यावेळेस त्यानंतर त्याला उद्योग व्यवसाय मिळणं, संधी मिळणं काम महत्त्वाचं आहे. परंतु इथे कुठलीही इंडस्ट्री नसल्यामुळे त्यांना ती मिळत नाही. आणि मी पण पाहतोय आज प्रचारा दौऱ्यानिमित्त फिरत असताना अनेक महिला मला भेटल्या की त्या महिला इथनं 100-100 म्हणजे 50-50 70-70 किलोमीटर बसने प्रवास करतात. त्या मला काही महिला सांगतात आम्ही पहाटे 5 वाजता बसची वाट पाहतो.
आणि एवढी वाईट शोकांतिका आहे की आज पुरुषांना सुद्धा 3 शिफ्टमध्ये बऱ्याच ठिकाणी काम करायची संधी मिळत नाही, परंतु भोर शहरातील किंवा ग्रामीणमधली महिला 3 शिफ्टमध्ये काम करते. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. आपण कुठल्या जगात राहतोय मला हेच देशाला स्वातंत्र्य म्हणून 75 वर्ष आल्यात, पण भोरमधल्या महिला आज तिसऱ्या शिफ्ट, थर्ड शिफ्टला बाहेरच्या भागात जर कामाला जात असेल, ह्याच्यासारखं दुर्दैव भोर शहराचं किंवा ग्रामीणचं कुठलंच नाही असं मी वैयक्तिक मानतो. म्हणून या महिलांना हे होत असताना त्यांना जाणे येण्याची सुद्धा बसची कुठली सोय नाही. महिलांना एवढा त्रास होतो. महिला म्हणतात बाबा आम्ही 5 वाजता इथनं निघतो, आमची गाडी येते, जी गाडी एकच येते तर तिच्यावर अवलंबून राहायला लागतं. आणि त्या गाडी येते म्हणजे की काही शासनाची नाही आहे, ज्या कंपनीत कामाला आहेत त्या लोकांची गाडी येते, ती वेळेत येते. त्यामुळे महिलांना ते असं एवढं त्रास होतो आहे. तर त्या महिलांची एवढीच माझ्याकडे अपेक्षा आहे की आम्हाला कुठं बाहेर कामाला जायला लावू नका, आम्हाला भोर शहरात काम मिळू द्या, ही त्यांची अपेक्षा आहे. म्हणून ती अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आम्ही MIDCचा हा विषय हातात घेतलेला आहे. आम्ही तो पाठपुरावा करतो, तो नक्कीच पूर्ण करणार आहे. म्हणजे आमचा महत्त्वाचा मुद्दा MIDC, पिण्याचं पाणी भोर शहराचं आणि हे प्रशस्त रस्ते, पूर्ण वाहिन्या आहेत, वीज वाहिन्या. आज आपण पाहिलं तर शहरात गेलो तर रस्ता आहे 12 आणि 13 फूट, त्याच्यात अतिक्रमण आणि त्यानंतर लाईटचे पोल आहेत ते 2-2 3-3 फूट आतमध्ये आहे रोडमध्ये, आणि त्या पोलमुळं खरं तर ट्रॅफिकसुद्धा जाम होतं आहे. तर ते पोल सर्व शिफ्टिंग करायचे, ड्रेनेज अंडरग्राऊंड करायचं आणि पूर्ण वीज वाहिनी ही पण अंडरग्राऊंड करायच्या, जेणेकरून रस्ते चांगले होतील. सांडपाण्याचा प्रश्न आम्हाला मिटवायचा आहे. खरं तर भोर नगर परिषद 3 शाळा आहेत, त्या कधी बांधल्या असं आज परिस्थिती पाहिली तर ती कुठली वाडी, बेलकेवाडी ना, तिथली शाळा, तिला तर कंपाऊंडसुद्धा नाही, कुठल्या सुविधा नाहीत, मुलींना कुठे इथं शौचालयाची सुविधा नाही आहे. अशा महिलांच्या खूप मोठ्या अपेक्षा आहे, या पूर्ण करण्यासाठी आम्ही काम करतो आहे. 3 शाळा आहेत, एक शाळा मी दुरुस्तीला 1.5 कोटी रुपये दिले ते, परंतु माझ्या लक्षात आलं 1.5 कोटी रुपये आज खर्च केले तर 2-4 वर्षांनी परत त्याच्यावरच खर्च पडणार आहे, म्हणून मी ते कॅन्सल केलं आणि जवळजवळ 4.5 का काय कोटी रुपये मी मंजूर केल्यात आणि एक नवीन इमारत बांधणार आहे. मी अशी पुढल्या वर्षी एक बांधणार आहे. मी 3 वर्षात जे नगर परिषद तिन्ही शाळा चांगल्या RCC करणार आहे, सर्व सोयी सुविधायुक्त करणार आहे आणि शेवट ही मुलं इथं शिकणार आहेत, त्यांना सुविधा मिळणार तर चांगल्या पद्धतीने शिक्षण होणार आहे. आता बाकीच्यांनी शिक्षणाची सुविधा दिली पण ती काय दिली, खाजगी दिली, गव्हर्नमेंटचं काय देत नाही. मग हे खऱ्या अर्थानं आमचं एक डोक्यात आहे, खाजगी संस्था वाढण्यापेक्षा या शासकीय संस्था आहेत, ज्या गव्हर्नमेंटच्या संस्था ह्या वाढल्या पाहिजे, त्याला चालना देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करतोय.
भोरचा विषय जेव्हा निघतो तेव्हा जेव्हा आम्ही लोकांशी संवाद साधला तेव्हा स्थानिकांचा रोजगार हा एक मुख्य प्रश्न आहे.
त्यातल्या त्यात MIDC होत नाही मागच्या 20-30 वर्षांपासून. इथल्या ही जी प्रलंबित मागणी आहे लोकांची, हा एक प्रश्न आहे ज्याच्यावर तुम्ही आता प्रकाश टाकला आहे. दुसरा, रोजगार सोडवण्यासाठी लोकांचं असं म्हणणं आहे की भोर हे एक पर्यटन स्थळ, पर्यटन क्षेत्र म्हणून विकसित व्हावं, त्यासाठी आपल्या काय कल्पना आहेत?
मी आमदार म्हणून निवडून आलो आणि पहिल्याच अधिवेशनामध्ये मी सांगितलं आहे, भोर, राजगड, मुळशी तिन्ही तालुके भौगोलिकदृष्ट्या शहरापासून लांब आहेत आणि नैसर्गिकरित्या त्यांना चांगली साधन संपत्ती आहे व चांगली वनस्पती, डोंगराळ, सगळं चांगला व्ह्यू आहे. आपण जर चांगलं नियोजन केलं आणि ह्या भागात अनेक गडकिल्ले आहेत, खरं तर ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. स्वराज्याची पहिली शपथ आपल्या भागात घेतली, पहिलं तोरण ज्या तोरणावर बांधलं तोही तोरणा किल्ला आपल्या भागात आहे. स्वराज्याची पहिली राजधानी राजगड तोही आपल्या भागात आहे. आणि ह्याकडे जाणारे जर रस्ते चांगले केले, त्या ठिकाणी पर्यटकांना वेगवेगळ्या सुविधा दिल्या तर खऱ्या अर्थाने पर्यटन या ठिकाणी ज्यांना पर्यटक येतील आणि त्याचा फायदा आपल्या भागातील मुलांना होईल. म्हणून मधल्या काळात मी या तिन्ही गडकिल्ल्यांकडे जाणाऱ्या रस्त्यात जवळजवळ 12 ते 13 कोटी रुपये या ठिकाणी दिलेले आहेत आणि भविष्यकाळात माझी पहिलीच वेळ आहे. परंतु हे तिन्ही चारी जसं आपण शक्तिपीठ रस्ते केले किंवा आपण अष्टविनायकला जोडणारा संपूर्ण रस्ता केला, त्याच्यामुळे अनेक भाविक या ठिकाणी येतात आणि त्या तीर्थस्थळांची अनेक लोकांना संधी उद्योग व्यवसायाची मिळाली, पर्यटक येतात, त्यांना चांगली सुविधा मिळते, त्यांना उद्योगधंद्याच्या लोकांना चालना मिळाली. त्याच पद्धतीनं मी डोक्यात ठरवलं किंवा मी दादांच्या मागे लागलो, माझी दादांकडे नेहमीचीच मागणी आहे, मुख्यमंत्री साहेबांकडे मागणी केली, उद्योग आपले बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे त्यांच्याकडे सुद्धा या ठिकाणी मागणी केलेली आहे. या तिन्ही गडकिल्ल्यांना जोडणारे जर रस्ते झाले तर खऱ्या अर्थानं आपल्या भागाचा विकास होणार आहे आणि पर्यटनसुद्धा वाढणार आहे. अनेक पर्यटन आणि हे तिन्ही तालुके आपले पर्यटन क्षेत्र म्हणून घोषित करावे म्हणून मी शासनाकडे अधिवेशनातच मागणी केलेली आहे, मी त्याचा पाठपुरावा करतोय.
निश्चितच आपल्यासोबत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार देखील आहेत रामचंद्र आवारे. काय आहे तुमचं भोरचं विकासाचं मॉडेल आणि कोणत्या मुद्द्यांवर ही निवडणूक तुम्ही लढवत आहात?
<clears throat> Main पहिल्यांदा भोर शहरामध्ये पाणी कमी आहे, अर्धा तास एक तास येतं आहे, तर मी 24 तास पाणी देणार, त्यासाठी मी जादा प्रयत्न करणार. तसंच भाऊंनी सांगितले, जेवढा निधी पाहिजे तेवढा मी टाकायला तयार आहे. आणि दुसरं, आपल्या इथली जनता म्हणजे सर्व्हिससाठी कामासाठी हे 15 किलोमीटर 50 किलोमीटरपर्यंत जातात, त्यांना एक आपल्यापाशी एक MIDC करावी अशी भाऊंकडे केली, अजितदादांकडे बी केलेली आहे.
धन्यवाद. तर भोर नगर निश्चित.
मला भोर शहराच्या बाबतीत सांगायचे, भोर शहरात आत्तापर्यंत अनेक नगरसेवक होऊन गेले, परंतु तेच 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 नगरसेवक यांच्याकडनं तिकीटं दिली जातात, पण त्या नगरसेवकांचं सामान्य जनतेशी काही देणं घेणं नाही. ते 12ही महिने चुकीचे धंदे करतात, पैसे कमावतात आणि ते स्वतः मोठे होतात. कार्यकर्त्यांना कोण मोठं करत नाही, जनतेचं कोण भलं पाहत नाही. अशा वृत्तीच्या लोकांना तिकीटं देऊन ते स्वतःचा स्वार्थ पाहतात. इलेक्शन आलं की खर्च करणारे उमेदवार देतात, म्हणजे 12ही महिने पैसे कमावतात, 5 वर्ष चुकीची कामं करून हे त्यांची पाठराखण करतात, ते पैसे कमावतात, इलेक्शनला पैशाजीवर राजकारण करतात आणि सर्वसामान्य लोकांना विठीस धरतात. आज माझे उमेदवार जर तुम्ही पाहिले, सर्वसामान्य कुटुंबातील उमेदवार आहे. माझे सगळे उमेदवार चेक करा, त्यांची भौगोलिक आर्थिक परिस्थिती काय, त्यांचे उद्योग व्यवसाय काय आहेत, त्यांची सामाजिक बांधिलकी काय आहे. परंतु मी एक आनंद वाटतो, दादांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना नाना आवारे या ठिकाणी आहेत, त्यांच्यासारखा एक चांगला माणूस आम्हाला नगराध्यक्षपदाचा उमेदवार मिळाला आहे. आणि हे माझे सर्व सहकारी संघटनेत काम करणारे लोक आहेत, सर्वसामान्य जनतेशी नाळ जोडणारे लोकांची नाळ जोडलेले, त्यामुळे भविष्यकाळात या स्थानिक लोकांना विश्वास बसलेला आहे. ज्यांना आत्तापर्यंत आपण ज्यांना संधी दिली ते फक्त तीच लोकं मोठी झाली, त्यांनी कुणाला मोठं केलं नाही. परंतु ही लोकं निवडून आल्यानंतर खऱ्या अर्थाने सर्वसामान्य लोकांचे जे प्रश्न आहेत जिव्हाळ्याचे, ते प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध राहणार आहेत. कारण की मला विश्वास आहे की हे माझे कार्यकर्ते आहेत, हे कुठले नेते नाहीत किंवा आर्थिक परिस्थिती चांगली आहे म्हणून कुणाला तिकीटं दिलेली नाही. सर्वांची परिस्थिती अतिशय नाजूक आहे, परंतु जनतेला विश्वास आहे की ही लोकं काही नसताना जर आपली एवढी कामं करतात तर आणि पाठपुरावा करतात तर भविष्यकाळात ह्यांना जर निवडून दिलं तर हे किती चांगल्या पद्धतीचं काम करते. हे लोकांना विश्वास आहे आणि मला दाखवून द्यायचं आहे की सामान्य कार्यकर्ता कशा पद्धतीने काम करतो आणि भविष्यकाळात भोर शहरात जे चुकीचे कामं चालतात, जे उद्योग धंदे चालतात चुकीचे, ते सर्व बंद करण्यासाठी ह्या लोकांना, माझ्या उमेदवारांना लोकांनी निवडून द्यावे एवढीच मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करणार आहे.
धन्यवाद. भोरच्या विकासाचं मॉडेल कसं असावं याची ब्ल्यू प्रिंटच आमदार Shankar Mandekar यांनी आपल्यासमोर मांडली आहे. कॅमेरामॅन सौरभसह मी विश्वजित, News Uncut.